या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
पोलीस आयुक्तालयाचे नवे संकेतस्थळ सुरू झाले असून आता पोलीस स्टेशनला न जाता थेट तक्रार करता येणार आहे. शहर पोलिसांकडून W W W dot Solapur city police dot gov dot in या नूतन संकेतस्थळाचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आले. या संकेतस्थळाचे नूतनीकरणाचे काम पॉवर कोड टेक्नॉलॉजी यांनी केलेले आहे. यामुळे नागरिकांना आता पोलीस ठाण्यांना न जाता संकेतस्थळावरून ऑनलाईन तक्रार करता येणार आहे. यावेळी पोलीस उपायुक्त हसन गोहर, विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. नवे संकेतस्थळ इंग्रजी व मराठी भाषेमध्ये तयार करण्यात आले आहे. ही वेबसाईट अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे तयार करण्यात आल्याने डेस्कटॉप, लॅपटॉप व मोबाईलवर काही सेकंदात सुरू होईल. सिटीजन पोर्टलची लिंक सोलापूर शहर संकेतस्थळावर देण्यात आल्याने सोलापूर शहर व संपूर्ण महाराष्ट्रात ऑनलाईन पद्धतीने तक्रार करता येणार आहे. शिवाय पोलीस आयुक्त ते सहाय्यक पोलीस आयुक्त यांची माहिती संकेतस्थळावर देण्यात आली असून सर्व पोलीस ठाण्याची माहिती, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचे मोबाईल नंबर, पोलीस ठाण्याचे पत्ते, लोकेशन आदींची माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. संकेतस्थळावर दैनंदिन माहिती अद्ययावत केली जाणार आहे. यासाठी सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी विशेष परिश्रम घेतले.